नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना पोहे आणि मेथीची भाजी यापासून एकदम पौष्टिक अशा टिक्क्या तयार करून दाखवणार आहेत. बऱ्याच वेळा लहान मुले मेथीची भाजी खात नाही, अशा वेळी तुम्ही या टिक्क्या तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर टिक्क्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आपण रेग्युलर पोहे करतो ना तेच पोहे घेतले आहेत 1 कप, आणि हे पोहे 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी यामधील पाणी काढून घेतले आहे. 5 मिनिटे हे पोहे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी स्वच्छ निवडून आणि धुवून मेथीची भाजी घेतली आहे. ही भाजी आपल्याला एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. इथे आपली भाजी ही बारीक कट करून झाली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या पालेभाज्या वापरू शकता. आता इथे पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर ही धुवून घेतली आहे, तीही एकदम बारीक अशी कट करून घेऊया. पहा, इथे मी हे सर्व बारीक कट करून घेतले आहे. हेही मेथीच्या भाजीमध्ये घालून घेऊया. आता आपल्याला उभा कट करून कांदा घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे घेतले आहेत, ते उभे कट करून घेऊया. एकदम पातळ असे स्लाइस याचे तयार करून घ्यायचे आहेत आणि कांद्याच्या पाकळ्या आहेत ना ते एकदम अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या टिक्क्या बनवताना त्या मध्ये येणार नाहीत आणि आपल्या टिक्क्याही तुटणार नाहीत. ते पहा, अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता हा कांदा या भाजीमध्ये घालून घेऊया. तुम्ही इथे गाजर किंवा बीटही वापरू शकता. आता इथे आपले पोहे भिजले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घेऊयात. आपल्याला हे पोहे आहेत ना मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याचे तुकडे करून घालूया, म्हणजे मिरच्या पटकन बारीक होतील. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडेसे अद्रक घेतले आहेत आणि हे सर्व जिन्नस पाणी न घालताच मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा, असा याचा गोळा तयार होतो. आता हा गोळा आपण या भाज्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला वरून मसाले पावडर घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा लाल मिरची पावडर, याने कलर खूप छान येतो. 1 चमचा धने पावडर, धने पावडर नसेल तर तुम्ही धनेही वापरू शकता. 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अख्खे जिरे घेतले आहेत आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. तीळ घातल्यामुळे या टिक्क्या आहेत ना एकदम खमंग लागतील. थोडेसे हिंगही घालून घेतले आहे आणि 1 चमचा ओवा घालून घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. पाणी न घालताच हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. आता वरून थोडे चवीपुरते मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे आपल्या भाज्यांना छान पाणी सुटेल. मीठ घालून आणखीन एकदा या भाज्या छान चोळून घेऊया. आता आपल्याला यामध्ये बेसन घालायचे आहे. सर्वात प्रथम मी अर्धा कप बेसन घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. बेसनाचे प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आता इथे आपल्याला आणखीन अर्धा कप बेसन लागणार आहे, तेही घालून घेते आणि याचा गोळा तयार करून घेते. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटल्यास थोडे चमचाभर पाणीही तुम्ही इथे वापरू शकता. हे पहा, भाज्यामध्ये मीठ घातले आहे आणि त्यामुळे भाज्यांना पाणी सुटले आहे, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केला नाही आणि बेसनला जास्त पाणीही लागत नाही. वरून थोडा तेलाचा हात लावून घेऊया आणि आणखीन एकदा हा गोळा छान मळून घेऊया. आता आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून याच्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. ते पहा, पटकन तयार होतात. तुम्ही कांदा आणि भाजी जर मोठी कट केली तर या टिक्क्या पटकन तयार होणार नाहीत. अशा प्रकारे सर्व टिक्क्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता एकीकडे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. तेल ही छान गरम झाले आहे. आता एक एक टिक्क्या आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आणि टिक्क्या सोडून 5 मिनिटं झाल्यावरच आपल्याला ते पलटी मारायचे आहेत. लगेचच पलटी मारायच्या नाहीत, नाहीतर त्या टिक्क्या पलटणार नाहीत. हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत आणि खालच्या साईडने छान लालसर रंग आला आहे. तर सर्व टिक्क्या मी पलटी मारून घेते. एकदम खरपूस अशा लालसर रंगावर आपल्याला दोन्हीही साईडने या टिक्क्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त दिसत आहेत. आता आपण पलटी मारून घेऊया. हे पहा, दोन्ही साईडने छान खरपूस लाल रंग आलेला आहे. काढून घेऊया. एका झाऱ्यामध्ये मी हे तेल नितळेपर्यंत ठेवत आहे. या टिक्क्यांना जास्त तेलही लागत नाही. पहा मस्त. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पहा, खूप छान कलर आला आहे टिक्क्यांना. तुम्हाला जर माझी ही टिक्की बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.